जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas सिलेंडरच्या नवीन किमतींबाबत जाणून घेऊया. बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी LPG gas सिलेंडरचे नवीन दर जाहीर करण्यात आलेले आहेत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. OMCs अर्थात ऑइल मार्केटिंग कंपन्या जसे की BPCL, Bharat Petroleum Corporation Limited, HPCL, Hindustan Petroleum Corporation Limited आणि IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपन्यांकडून बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या गेल्या आहेत. देशातील महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेचे बजेट पूर्णतः बिघडले आहे. अशातच सर्व LPG gas ग्राहकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला म्हणजेच महिन्याच्या सुरुवातीला घरगुती आणि व्यावसायिक LPG gas सिलेंडरचे दर सरकारी तेल कंपन्यांकडून जाहीर केले जातात. या महिन्यात म्हणजेच बुधवार दिनांक 1 मे रोजी देखील नवीन किमती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. सरकारी तेल कंपनी IOCL ने 1 तारखेपासून म्हणजेच 1 मे 2024 पासून व्यावसायिक अर्थात कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत कपात केलेली आहे. तेल मार्केटिंग कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमती 19 रुपयांनी कमी केल्या आहेत. या नवीन किमती 1 मे 2024 पासून लागू होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल कंपन्यांनी घरगुती 14.2 किलोच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत कुठलाही बदल केलेला नाही, म्हणजे 14.2 किलोच्या LPG gas सिलेंडरच्या किमती स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. सध्या 14.2 किलोचा घरगुती LPG gas cylinder आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 802 रुपये 50 पैशांना मिळत आहे. तर 1 तारखेपासून व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत झालेल्या बदलानंतर मुंबईमध्ये व्यावसायिक LPG gas cylinder 1698 रुपये 50 पैशांना मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.